की लई नावं ठेवत होते ना हो आम्हाला. पहिलं का होईना पेमेंट उशिराने का होईना पण मिळवलं आहे मी. नमस्कार मंडळी, काय म्हणतंय तुमच्याकडे पाऊस, गरमी? बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आलेत, कारणही तसंच आहे त्याला, आणि ती व्हिडिओच्या माध्यमातून मी <laughs> दाखवणारच आहे. तर आज खास करून व्हिडिओ कशासाठी बनवते त्याच्या मागे कारणच आहे. प्रत्येकाला वाटतं आपले व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे. शॉर्टला खूप व्ह्युअर्स येतात, पण मोठ्या व्हिडिओला आपल्याला प्रेक्षक वर्गच नाही आहे. म्हणजे आता सगळ्यांचीच ही अवस्था झालेली आहे. प्रत्येकजण आटापिटा करतो आहे, घरातली कामं ठेवून का होईना ह्या व्हिडिओसाठी वेळ काढतो आहे, सारखं सारखं त्या वाईटीत डोकं होतो आहे, <laughs> बरोबर की नाही? मग घोडा अडतंय कुठं? आपण एवढे प्रामाणिकपणे व्हिडिओ काढतो, त्याला व्ह्युअर्स का येत नाही? चला, हा नशिबाचा भाग आहे. पण सगळ्यात आनंदाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, त्याच्या अगोदर थोडंसं बोलावं तुमच्याबरोबर असं वाटलं. 3 वर्षापूर्वी यूट्यूब चॅनल सुरू केलं, ते पण माझ्या मुलाने मुलीनेच ओपन करून दिलं. कशासाठी? एक कुठंतरी विरंगुळा, आणि मला आवड होती कलेची, म्हणून मी मामा मामीच्या करामती वेबसिरीज पण चालू केली. काही कारणास्तव ती बंद पडली. मग काय करायचं, मग रेसिपी सुरू केली. पण रेसिपी मला न झेपण्यासारखी होती, कारण त्याच्यासाठी खर्च हे न परवडणारा होता. मग काय करायचं, मग ब्लॉग सुरू केले. चला आपल्या जीवनावर काहीतरी जो रोजचं रुटीन दाखवायचं, शेतातलं दाखवायचं, पोल्ट्री फार्म दाखवायचं. आता हे करता करता जेव्हा वेबसिरीज चालू होती त्यावेळेस त्याची लिंक ठेवण्यासाठी मुलाने मला फेसबुक अकाउंट ओपन करून दिलं. तर तिथं मग मी ह्या वेबसिरीजची लिंक ठेवायला चालू केली, तिथं शेअर केली. असं करता करता असं वाटलं इकडं ब्लॉग बनवतो आहे आपण, तिकडे पण अपलोड करू. मग तिकडे पण मी ते हेच व्हिडिओ तिकडं अपलोड करायला लागले. झालं असं की एका वर्षात माझं फेसबुक कधी मोनो झालं मला काही कळलंच नाही. ते मला gavthishankarnana घरी आले तेव्हा मला कळलं. तेव्हा मला $60 तिथं जमा होते मोनो होऊन पण. तरी पण माझं त्याच्याकडे दुर्लक्षच, इतके काय माझे ब्लॉग वगैरे काही नसायचे, कधीतरीच रील्स वगैरे असायची. मनापासून तिकडे मी काम केलंच नाही फेसबुकवर. पण नंतर असं वाटलं की यूट्यूबकडं सपोर्ट भेटत नाही, चला आता फेसबुककडं आपण थोडंसं लक्ष देऊ, आणि मग तिकडं जास्त रील्स बनवायला लागले.
मधल्या काळात परत नो फेसबुक नो यूट्यूब, परत थोडंसं हलगर्जीपणा झाला. खरं तर हा हलगर्जीपणा व्हायला नाही पाहिजे. जर तुम्हाला पैसाच कमवायचा तर तुम्हाला सातत्याने व्हिडिओ अपलोड करावेच लागतात. धरसोड केली तिथं प्रेक्षक वर्ग आपला कमी जास्त होऊ शकतो. मग नंतर रील्सकडे भर दिला मी, तर तिथं खूप छान असा सपोर्ट भेटला. जसजसे तुम्ही याच्यामध्ये मुरले जाल ह्या सोशल मीडियावर, तसतसं तुम्हाला समजेल यूट्यूब फेसबुकमध्ये काय फरक आहे. फेसबुक बऱ्याचशा आपल्याला बोनस म्हणजे बरंच काय आहे कमवण्यासारखं, जे मी सविस्तर जेव्हा माझं पेमेंट माझ्या हातात येईल तेव्हा मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवेन. तर नक्की खरंच मला असं वाटतं की ज्यांना खरंच सपोर्ट मिळत नाही यूट्यूबवर त्यांनी फेसबुकवर तेच व्हिडिओ अपलोड केले, भले तुमचे रेसिपीचे असू द्या, तुमचे ब्लॉग असू द्या, ते केले तरी चालतील, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. मला फेसबुकचं पहिलं पेमेंट मिळालं नाही हो, येणार आहे आता. <laughs> पण किमान आपल्याला त्याचा मॅसेज तरी आला आहे ना, तो सुद्धा आनंद खूप आहे माझ्यासाठी. अहो तुम्ही काय म्हणतात त्याला, कुणाला रुपया मागा, कोण देत नाही आपल्याला. हे आपल्या हक्काचे पैसे आहेत. कंटेंट चांगला असू द्या, म्हणजे व्हिडिओ चांगल्या पद्धतीचे असू द्या, रेसिपीचे असू द्या, चांगल्या विचारांचे असू द्या, वेळ लागतो पण यश नक्कीच मिळतं. तर मला फेसबुककडून किती पेमेंट येणार आहे त्याच्यावर मी नंतर व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हालाही त्याच्यासाठी वाट बघावी लागणार आहे. आणि जे काय आलं आहे त्याच्यात मी खरोखर समाधानी आहे, कारण हे आपल्या हक्काचे पैसे आहेत, बरोबर की नाही? घरात बसून बसून एवढा गोरा रंग आलाय की आता बाहेर पडायलाच नको वाटते. <laughs> अहो कष्टाशिवाय पर्याय नाही हो आपल्याला. कष्ट नाही केले तर खायचं काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या लोकांना मी सांगू इच्छिते की लई नावं ठेवत होते ना हो आम्हाला. पहिलं का होईना पेमेंट उशिराने का होईना पण मिळवलं आहे मी. असंच यूट्यूबचं पण मागं पुढं होणार आहे, थोडी कळ काढा. आणि आत्ता माझं फेसबुकचं पहिलं पेमेंट येतं आहे. म्हणजे मला विश्वासच बसेना की सुरुवात आधी यूट्यूबपासून केली. फक्त यूट्यूबवर जे वेबसिरीज होती त्याची लिंक शेअर करण्याकरता फेसबुकचा उपयोग केला, पण यूट्यूबपेक्षाही मला फेसबुकचं पेमेंट पहिलं अगोदर आलेलं आहे असं म्हणावं लागेल. तर ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून खरं खास हा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही जसे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करता तसेच तेच व्हिडिओ तुम्ही फेसबुकला जरी अपलोड केले तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.